नमस्कार सेवन टीव्ह मराठी मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत दरम्यान लोकसभा निवडणुकीची बिगुल वाजले आहे त्यानंतर स्थानिक पातळीवर असलेली शिवसेना भाजप पदाधिकारी यांच्यातील अंतर्गत कल्याण लोकसभा आली आहे एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केले जात असल्याने येत्या काळात या मतदारसंघातील तिढा वाढतच जाण्याची शक्यता आहे लोकसभा निवडणुकीसाठी भाजपने पहिली यादी जाहीर केली आहे भिवंडी लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार कपिल पाटील यांना उमेदवारी देण्यात आली ठाणे जिल्ह्यातील महत्वाचे असलेले ठाणे व कल्याण लोकसभा मतदार मतदारसंघ हा भाजपला देण्यात यावा अशी मागणी येथील स्थानिक पदाधिकारी कार्यकर्ते करत आहेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना त्यांचे चिरंजीवाचा कल्याण लोकसभा मतदारसंघ अबाधित राखणे व तो पुन्हा जिंकून आणणे म्हणजेच प्रतिष्ठेचा मुद्दा झाला आहे दरम्यान ठाणे जिल्ह्यातील कल्याण लोकसभा मतदारसंघ हा कळीचा मुद्दा बनत चालला आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र व या मतदारसंघाचे खासदार डॉ श्रीकांत शिंदे यांचा हा मतदारसंघ आहे महायुतीचे उमेदवार म्हणून त्यांच्याच नावाची चर्चा असून उमेदवारीची माळ डॉ शिंदे यांच्याच गळ्यात पडण्याची चिन्हे आहेत खासदार शिंदे यांना मिळवण्यासाठी देखील मित्र पक्षातील अनेक आव्हानांचा सामना करावा लागत आहे आता दिवा पदाधिकाऱ्यांनी कल्याण लोकसभा निवडणूक ही भाजप कमळ चिन्हावरच लढवावी अशी मागणी चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे केली असून शिंदे यांच्या पुढे आणखी एक आव्हान उभे केले आहे एवढंच नाही तर कल्याण ग्रामीण कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघात उघड उघड नाराजी दिसून आल्यावर आता कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचा भाग असलेला दिवा येथे देखील शिवसेनेविषयी नाराजीचे वातावरण दिसून येत आहे भारतीय जनता पार्टी दिवा शहराच्या वतीने दिव्यात एक बैठक पडले आहे या बैठकीत दिवा मंडळ अध्यक्ष सचिन भोईर ठाणे जिल्हा कार्यकारिणी सदस्य अशोक पाटील नरेश पवार विनोद भगत जिल्हा चिटणीस विजय भोईर सपना भगत रोशन भगत गणेश भगत यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते त्याचबरोबर कल्याण लोकसभा मतदारसंघात पक्षी ताकद पाहता तसेच या आमदार आणि नगरसेवकांची संख्याबळ पाहता, पाहता भाजपच्या खासदारांसाठी पोषक असे वातावरण आहे दिवा शहरातील असंख्य भाजप कार्यकर्ते व मतदारांची एक मताने एकमुखाने हीच मागणी आहे की कल्याण लोकसभेसाठी उमेदवार हा कमळ चिन्हावरच लढवावा याविषयी दिवा मंडळ अध्यक्ष सचिन भोईर म्हणाले भाजप प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांना आम्ही विनंती केली आहे की कल्याण लोकसभा मतदारसंघात उमेदवार कोणी असो पण चिन्ह मात्र कमळच असो अशी आम्ही मागणी केली आहे कारण या मतदारसंघात भाजपची मोठी ताकद आहे येथे भाजपचे तीन आमदार आहेत त्यातील एक मंत्री आहे कल्याण ग्रामीण डोंबिवली देवा मतदारसंघात देखील भाजपची ताकद मोठी आहे दरम्यान मतदारांचा कौल देखील भाजपच्या बाजूने आहे अब्की बार चारशो पार हे जे ध्येय आहे ते कमळ चिन्हावरच शक्य होईल बाकी कोणत्या चिन्हावर शक्य होणार नाही यामुळे भाजप येथे आपला उमेदवार तो की शिंदे यांना दिवस येथील भाजपच्या पदाधिकाऱ्यांची मनधरणी करावी लागते हे आता पाहणे महत्वाचे ठरणार आहे तर मित्रांनो याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा